फ्रेंड्स, vitthal joshi या लाईव्ह सेशनमध्ये आपण आज म्हणजेच 3 डिसेंबर 2024 रोजी BMC मध्ये क्लर्क पदाची परीक्षा झाली थर्ड शिफ्टमध्ये. तर थर्ड शिफ्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे त्या विद्यार्थ्याकडून लाईव्ह मध्ये माहिती आपण आता पाहणार आहोत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे एक त्यांचा पेपर झालेला आहे, तर त्याच पेपरमधली लाईव्ह मध्ये माहिती प्रत्यक्ष पेपर दिलेल्या विद्यार्थ्याकडून आपण ऐकणार आहोत. तर सर्वप्रथम जे कोणी लाईव्ह असतील त्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi हे जे आपलं युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. तसंच माझा आवाज वगैरे तुम्हाला व्यवस्थित ऐकू येत आहे का ते सुद्धा सांगा. जर आवाजाचा इश्यू असेल किंवा आवाज ऐकू येत नसेल तर तसंही सांगा. आणि BMC साठी जर तुम्हाला ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi App Download करा आणि BMC E book विकत घ्या. सामान्य ज्ञान काही विचारता त्यामुळे सामान्य ज्ञानचा फायदा होणार नाही, पण मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी या तीन विषयांचा मात्र जसे TCS प्रश्न घेत आहे तशीच सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. तर चला तर मग आता मी विद्यार्थ्याला फोन करतो आणि मग आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून लाईव्ह माहिती ऐकूयात. मी आता विद्यार्थ्याला फोन करतो. फोन लावलेला आहे.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हा, नमस्कार.
हा, आपण ना आता vitthal joshi YouTube चॅनलवर लाईव्ह आहोत आणि तुम्ही जे काही बोलत आहात ते विद्यार्थी ऐकत आहेत बरं का.
हा हा. हा हा हा, ठीक.
तर सर्वप्रथम तुमचं vitthal joshi हे जे आपलं युट्यूब चॅनल आहे त्यामध्ये तुमचं स्वागत आहे.
हा, धन्यवाद सर.
हा, तर सर्वात आधी मला तुमचं नाव सांगा.
आकाश संदीप सावंत.
बरं, आणि कुठून बोलत आहात तुम्ही?
मी ठाण्यावरनं बोलत आहे. माझी एक्झाम होती पुण्याला.
अच्छा, पुण्यामध्ये एक्झाम होती तुमची.
हो, पुण्यामध्ये होती.
बरं, आता आपण व्यवस्थित एक एक विषय असा कव्हर करत जाऊयात.
हो हो हो, चालेल ना.
हा, तर सुरुवातीला जो पेपर खूप अवघड म्हणजे जो विषय खूप अवघड वाटत आहे किंवा खरोखर मुलांचा घाम निघत आहे जो विषय सोडवताना, तर GS पासून आपण सुरुवात करूयात.
हो हो, चालेल ना.
हा, तर GS मध्ये किती 25 प्रश्न, ते तर कॉमन आहे, 25 25 25.
हा, 25 25, हो.
हो, तर आता GS विषयी मला सांगा काय काय आलं होतं.
GS मध्ये सर चालू घडामोडीवरती 2023 वरती जास्त भर दिलाय त्यांनी आणि 2024 चे एक ते दोनच प्रश्न होते. तर त्यात एक प्रश्न असाही होता की मला आत्ता क्लिक झाला की नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी कुठलं तरी एक विमान आहे ते किती मिनिटं चालवले?
हम्म. अच्छा, तेजस विमानामध्ये ते बसले होते. सकाळी विचारला होता तो, नाही काल विचारला होता, कालच्या थर्ड शिफ्टला विचारला होता.
हा हा, तो क्वेश्चन
तेजस विमानामध्ये बसले होते.
नाही, आज किती?
हम्म.
हा ना, आज विचारलेलं किती मिनिटं त्यांनी विमान चालवलं.
बापरे, हा काय प्रश्न झाला तर.
आणि मी एक अंदाजे ते ठोकलं, ते माझं बरोबर आहे.
<laughs>
पण मी ठोकलेलं होतं, पण मी ते बघितलं, सर्च केलं तर 30 मिनिटच आहे.
अच्छा.
आणि नंतर होतं आपलं बृहन्मुंबई महानगरपालिका ची बँक आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन एक त्यांची बँक आहे मुंबई महानगरपालिकेची.
बरं. हो, आहे ना. हो.
ती महानगरपालिका कर्मचाऱ्यांना कशा संदर्भात कर्ज देते? त्यात ऑप्शन होते की बाबा गृह विभागासाठी किंवा सोन्यासाठी किंवा अजून एक ऑप्शन होता काहीतरी त्यांचं सामाजिक काहीतरी, म्हणजे त्यांना बोलतात ना, एक कर्ज देताना त्यांना कर्जाचा भाव जरा कमी असतो, दर कमी असतो, त्या संदर्भात असा एक क्वेश्चन होता.
हा हा. बरं.
आणि दुसरा हा मलनिस्सारण विभागामध्ये किती उपअभियंते आहेत?
अरे बापरे, हा तर म्हणजे इतका आता एक विभाग आणि त्याच्यातले उप अभियंते, हा काही प्रश्नच होऊ शकत नाही अजून.
हा. आणि 2023 चे आहेत ना, खेळासंदर्भात 2-3 प्रश्न होते, तर मला ते एक्झॅक्टली आठवत नाही, पण खेळासंदर्भात 2-3 होते.
बरं, म्हणजे त्यांनी काल पुरस्कार आणि योजनेवर चालू घडामोडी विचारल्या आणि आज क्रीडा खेळाशी संबंधित चालू घडामोडी विचारल्या 2023च्या.
हा. हा, खेळासंबंधात
हा.
2023 चे प्रश्न खूप आहेत सर. आणि अजून असा विषय होता, बीएमसीचा अंदर कोणता विभाग येतो, म्हणजे विभाग येतो का नाही विभाग येतो का सामान्य विभाग म्हणून एक विभाग येतो, आणि अजून चौथा ऑप्शन असा एक होता.
बरं.
आणि जे बीएमसीच्या आजूबाजूला जे बसतात बाजारासाठी लोक म्हणजे करायला, तर त्यांच्याकडनं ते किती मूल्य घेतात, तो एक क्वेश्चन होता.
हा हा. बरं.
म्हणजे किती कर
अच्छा, मग बीएमसी वर साधारण किती प्रश्न होते?
बीएमसी वरती साधारण 5,
5 ते 6.
पण डीपली होते. हा.
म्हणजे काही विचारलं होतं डीपली म्हणण्यापेक्षा त्यांना सेन्सच नाही असे प्रश्न विचारले होते ते.
हा. हा, ते हो, बरोबर आहे, काही विचारलेलं.
म्हणजे ज्या माणसाला स्पर्धा परीक्षांची माहिती आहे तो असले प्रश्न काढूच शकत नाही.
पूर्ण म्हणजे ते उपअभियान थोडी मोजायला जाणार आहे नक्की आता, आणि ते सध्या.
हा ना, हा तर प्रश्नच होऊ शकत नाही ना एखाद्या डिपार्टमेंटला किती अभियंते आहेत काय, म्हणजे ठीक आहे, असू द्या. आणि चालू घडामोडीमध्ये क्रीडावर थर्ड शिफ्टला जास्त विचारलं होतं, बरोबर? बरं. आता अजून ओव्हरऑल जीके विषयी काय तुम्हाला सांगायचं? सर्व हेच विचारलं होतं बीएमसी आणि चालू घडामोडी, या व्यतिरिक्त जीके मध्ये काय होतं?
हा. हो. हो, बीएमसी आणि दुसरं दुसरं काही वगैरे काहीच नव्हतं. वगैरे काहीच
बरं.
सगळं ते 2023 वरतीच जास्त त्यांनी भर दिलेला आहे. एखादा दुसरा क्वेश्चन असतो 2024 ला.
बरं. ठीक आहे, म्हणजे जीएस तुम्हाला एक टफच वाटलं आजचं.
जीएस टफच होता.
कालच्या टीनेशिप मध्ये टफ होतं, आज पण टफ होतं. बरं, आता आपण दुसरा विषय पाहूयात.
हा.
हे झालं जीएस विषयी. आता आपण मराठी व्याकरण या विषयाची माहिती पाहूयात.
हा. हा.
तर मराठी व्याकरणाविषयी हा सांगा.
मराठी मराठी व्याकरणावरती प्रयोग येतात, प्रयोगवरती दोन क्वेश्चन होते.
बरं.
आणि खास करून कवींचे टोपण नाव त्याच्यावरती दोन क्वेश्चन होते.
त्याच्यावर मी एक व्हिडिओ संध्याकाळी टाकणार आहे ऑफलाईन मध्ये, लेखक आणि त्यांचे टोपण नाव.
हा. हा, टोपण नाव त्यांच्यावरती होते.
दोन प्रश्न प्रत्येक शिफ्टला येतात, दोन दोन प्रश्न.
हा, दोन प्रश्न होते.
बरं.
परत संयुक्त वाक्य म्हणजे ते वाक्यांच्या प्रकारावरती एक होतं.
बरं.
शब्द होते.
बरं, समानार्थी किती होते साधारणपणे?
आणि दोन होते आणि एक विरुद्धार्थी होता.
ते सोपेच असतील ना?
हा, सोपे होते. समानार्थी एक फक्त थोडा डिफिकल्ट वाटला मला.
बरं.
तो मला काही एक्झॅक्टली शब्द आठवत नाही जरा, तो थोडा वेगळाच होता शब्द.
हम्म हम्म.
आणि वाक्य म्हणजे अशुद्ध.
बरं.
आणि हे होतं आपलं.
समास,
समास नव्हता, समास वगैरे नव्हता काही.
वाक्याचे काळ ओळखा.
वाक्याची काळ पण नव्हता.
बरं, पॅसेज.
हा, पॅसेज होता, सॉरी पॅसेज होता, बरोबर आहे, पॅसेज होता.
आणि पॅसेजवर किती प्रश्न होते?
पॅसेज वरती 5 ते 6 प्रश्न होते.
याच्यामध्ये मला एक विजय शहा म्हणून विद्यार्थी आहे, तो म्हणतो मुंबई उपनगर कलेक्टर नेम विचारले होते, म्हणजे मुंबई उपनगरचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांचं नाव विचारलं होतं, असं एक कोणतरी मेसेज केलाय, बरोबर आहे का?
नाही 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 तर असं नव्हतं काही, ते असतं तर तुम्हाला सांगितलं असतं. असं काय
नाही नाही, मी म्हणूनच तुम्हाला विचारलं. इथं विजय शहा म्हणून कोणतरी आहे, त्यांनी आता लाईव्ह लेक्चरच्या खाली आपल्या कमेंट केली, म्हणून मी लगेच तुम्हाला विचारलं.
नाही नाही, कोणाचं उपनगर ते मी उलट वाचून गेलेलो, कारण की तुम्ही ते पीडीएफ मध्ये दिलेले आहेत नाव अधिकारी.
हो ना, हो ना. नाही, त्यांनी कालच्या पेपरमध्ये ना अधिकारी विचारले ना, म्हणून मी ते अधिकारी आणि कोणत्या डिपार्टमेंटचे ती सर्व काल पीडीएफ रात्री मी 8 टॉपिकच्या पीडीएफ अपलोड केल्या होत्या.
हो हो, नाही नाही, तुम्ही
रात्री 2 वाजेपर्यंत काम करत बसलो होतो मी. पण आता हे काही फाल
मी ट्रेन मध्ये होतो ना तेव्हा व्हिडिओ तुमच्या बघितला मी अपलोड झालेल्या मध्ये.
हो ना, हो ना.
म्हणजे
हा ना.
तसा काही क्वेश्चन नव्हता काय.
नाही, ते काही फालतू विचारल्यानंतर आपण तरी काहीच करू शकत नाही त्याला.
नाही पण नाही काय तुमचा दोष नाही.
तेच तेच ना. बरं, हे झालं. ओव्हरऑल मराठी सोपं होतं ना?
हा, मराठी सोपं होतं.
बरं, आता आपण इंग्लिश ग्रामर विषयी पाहूया. तर इंग्लिश ग्रामरची माहिती द्या ना.
हा, इंग्लिश ग्रामर वरती सर पॅसेज होता 5 मार्काचा.
बरं.
एरर वरती दोन क्वेश्चन होते.
हम्म हम्म.
फिल इन the blank वरती तीन क्वेश्चन होते.
बरं, फिल इन the blank मधले टॉपिक सांगता येतील का, कोणत्या टॉपिकवर आलं होतं?
टॉपिक तसं
बरं, मी विचारतो ते सांगा. टेन्सशी संबंधित होता व्हर्ब वगैरे?
ह्याच्यावरती होता, प्रिपोजिशन वरती.
हा, प्रिपोजिशन, प्रिपोजिशन, आर्टिक, तिन्ही पण प्रिपोजिशनवर होते.
प्रिपोजिशन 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 वरतीच होती तिन्ही पण. हो, तिन्ही पण प्रिपोजिशन वर होते.
बरं
आणि सिनॉनिम आणि अँटोनिम होते दोन दोन.
बरं, ते तसे सोपे होते की अवघड होते सिनॉनिम अँटोनिम?
हा. सोपे होते सर.
हो ना.
हा, आणि आपलं हे होतं काय बरं, टेन्स वरती एक सुद्धा क्वेश्चन नव्हता.
Change the voice,
change voice वरती पण नव्हता.
direct indirect speech?
Direct indirect पण नाही, चेंज व्हॉइस पण नाही. आपलं इडियम आणि फ्रेज वरती होता, वन वर्ड सबस्टिट्यूशन वरती होता.
बरं.
आणि एक फिलिंग the blank होती, ती टेन्स वरती होती.
फिल इन the blank मध्ये टेन्स विचारलं होतं.
चार होत्या. हा, एका फिलिंग the blank मध्ये टेन्स विचारलेलं होतं आणि तीन वरती प्रिपोजिशन विचारलेलं होतं.
म्हणजे एकूण चार fill in the blank विचारले होते त्यांनी.
हो, आणि त्याच्यामधले दोन फिक्स प्रिपोजिशनचे होते.
बरं, म्हणजे बेसिक.
हा, एवढं होतं इंग्लिशमध्ये.
बर, म्हणजे असं जे चेंज the voice आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आहे, ऍड अ क्वेश्चन टॅग, हे काही विचारलं नव्हतं.
नाही, पण सर ते चेंज म्हणजे बाकीचे सगळे टॉपिक केल्यामुळे एरर वरती फरक पडला, म्हणजे एरर चांगले गेले मला.
अच्छा,
एरर चांगले गेले कारण की एरर त्याच्यावर त्याच्याशीच रिलेटेड.
बरं. हा, ते वेगवेगळ्या टॉपिकशी रिलेटेड असतात स्पॉट the error. बरं, एकंदरीत इंग्लिश कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे
इंग्लिश चांगला होता, चांगला होता.
म्हणजे मॉडरेट होतं,
हा, मॉडरेट होतं, म्हणजे जास्त हार्ड पण नाही.
इझी टू मॉडरेट.
हो.
बरं, आता बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा आपण माहिती पाहूया. तर पहिला प्रश्न माझा आहे, गणितावर प्रश्न होते का?
हा, नाही, गणितावरती म्हणजे हे जे होतं आपलं काय होतं त्याला पदावली टाईप, म्हणजे गुणिलेला भागिले, गुणिले आपलं समजा एन ला गुणिले म्हटलं, एन ला भागिले म्हटलं, त्या टाईप मध्ये क्वेश्चन होता.
हा, हो हो. बरं, एक मिनिट फक्त होल्ड करा.
हा.
विद्यार्थ्यांनो, मला तुम्हाला सांगायचंय की आपल्या बीएमसी प्लेलिस्टमध्ये पदावलीचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्यामध्ये जसे प्रश्न घेतलेत ना तसेच चिन्ह बदला अदला बदलाचे प्रश्न तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये किमान 2 तरी येत आहेत. तुम्हाला किती आले होते?
मला पण दोन आलेले होते, दोन.
हा, तर तो व्हिडिओ पाहून घ्या. हे 10-15 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, ऑफलाईन मध्ये अपलोड केलेला आहे आपल्या युट्यूब चॅनलवर, तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. बीएमसी प्लेलिस्ट मध्येच आहे. अजून काय आलं होतं बुद्धिमत्ता चाचणीमध्ये?
ते दोन आलेले होते आणि आपलं ते गहाळपद शोधायचं अंकांच्या बाबतीत होतं आणि ह्याच्या संख्यामालेच्या बाबतीत होतं.
हा, संख्यामाला, संख्यामाला. हम्म हम्म.
आणि आपलं हे काय होतं ABCD वर्णमालेच्या
अक्षरमाला, वर्णमाला, अल्फाबेट होते.
अक्षरमाला वर्णमाला त्याचे दोन दोन होते.
हम्म. बरं.
आणि आपलं हे होतं बैठक बैठक वगैरे, बैठक व्यवस्था ते पण.
बैठक व्यवस्था किती होते साधारणपणे बैठक व्यवस्थेवर?
दोन दोन होत्या, दोन होत्या. एक राऊंड वाली होती आणि एक सरळ रेषेत.
बरं. सकाळी पण तसंच विचारलं होतं, एक वर्तुळाकार आणि एक सरळ रेषेतली. अजून बरं, ते सोपं होतं का अवघड होतं बैठक व्यवस्था?
हा. आणि नाही नाही, सोपं होतं, सोपं होतं. अंकगणित टोटली सोपं होतं.
हो ना.
हो हो. आणि परत रांगेतील स्थान होते दोन, रांगेतील स्थानवरती दोन क्वेश्चन होते.
बरं.
नातेसंबंधावरती एक क्वेश्चन होता.
नातेसंबंध इझी होतं का थोडं ऍडव्हान्स होतं?
हा, नाही नाही.
म्हणजे अजून दिशा ज्ञान चाचणीवर?
दिशाज्ञान चाचणीवरती पण एक होता. हो, दिशाज्ञान चाचणीवरती एक होता. दिशाज्ञान चाचणीचा पण सोपा होता एक.
बरं, अजून काय होतं?
अजून सर आपले ते
हे सांकेतिक भाषा, कोडिंग डिकोडिंग?
नाही, कोडिंग डिकोडिंग नव्हतं, पण समान समान अंतर म्हणजे चार हे दिलेले होते अल्फाबेट.
हा, ते डॉट डॉट मध्ये.
हा, अल्फाबेट दिलेले होते, त्यातलं कुठला अल्फाबेट म्हणजे इनकरेक्ट आहे, म्हणजे समान संबंध.
समान संबंध, बरोबर आहे. हा.
हा, समान संबंधावरती दोन होते.
हम्म, हम्म. अजून?
हा, अजून सर नाही, घाळपत तेच, बाकी नाही का. बाकी ओव्हरऑल म्हणजे दोन दोन क्वेश्चन होते बऱ्यापैकी.
बरं, मग बुद्धिमत्ता चाचणी कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे इझी?
नाही नाही, सोपं होतं. बुद्धिमत्ता आणि मराठी खूप सोपं होतं.
बरं, म्हणजे ओव्हरऑल सांगायचं झालं तर जीएस फक्त करंट वाचण्यात अर्थ आहे. ते पण 2023, त्यामध्ये क्रीडा पुरस्कार, त्याच्यानंतर तुमचं योजना आणि ते नरेंद्र मोदींचं जे विमानाचं त्याच्यावर प्रश्न आलेले.
हो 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 हो, त्याच्यावरती प्रश्न आलेले.
हा.
आणि सर दुसरी एक गोष्ट म्हणजे मी सांगू इच्छितो का, कारण की माझ्याकडनं जी एक चूक झाली ती बाकीच्या बरोबर नाही व्हायला पाहिजे, की कुठलीही सेक्शन 4 सेक्शन 25-25 मार्काचे, तर एकदा ते 25 25 मिनिटं संपले की डायरेक्ट दुसऱ्या सेक्शन मध्ये जातं.
हा. बरं, सांगा ना. हो हो. हम्म.
त्याच्यानंतर तुम्ही पहिल्या सेक्शन मध्ये येऊ शकत नाही.
अच्छा.
हा, मग ते तिथं जर तुमचे क्वेश्चन राहिले तर ते क्वेश्चन तुम्ही परत रिपीट सोडवू शकत नाही.
हम्म हम्म.
ते राहिले तर राहिले.
म्हणजे त्या सेक्शनला जो वेळ दिलेला आहे त्या वेळेतच ते 25 प्रश्न झाले पाहिजे.
तर ते त्या 25 प्रश्न, हा 25 मिनिटाचा टाइम आहे एका ए बी.
बरं.
आता एच्या ह्याच्यामध्ये तुमचा 25 मिनिटाचा टाइम संपला आणि दोन प्रश्न राहिले तर तुम्ही परत जाऊ शकत नाही ए सेक्शन मध्ये.
हम्म.
डायरेक्ट तुमचा बी चालू होतो. बी मध्ये जे काही सोडवायचे ते सोडवायचे.
बरं, मी थोडक्यामध्ये मुलांना सांगतो, त्यांच्या लक्षात येईल असं, की आपल्याला ना 100 प्रश्नांचं त्यांनी 25 प्रश्नांचा एक सेक्शन, असे एकूण 4 सेक्शन केलेले आहेत, ABCD.
हा हा
आणि 25 प्रश्नांमध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता असे चारही विषयांचे मिक्स प्रश्न विचारले, बरोबर आहे ना?
हा, मिक्स प्रश्न आहेत सर, मिक्स प्रश्न आहेत.
हा, मग ते एका सेक्शनला त्यांनी 25 मिनिटं दिले, ते पण बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे. 25 25 मिनिटं.
हा, तर त्या 25 मिनिटामध्येच ते 25 प्रश्न तुम्हाला सोडवायचे. एकदा काय ते 25 मिनिटं झाले की तुम्ही समोरच्या सेक्शनला ऑटोमॅटिक जाता, परत रिटर्न तुम्हाला अगोदरच्या सेक्शनला येता येत नाही, बरोबर?
नाही येत आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तर हे विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, यांच्याकडून चूक झाली तुमच्याकडून होऊ देऊ नका. आणि चारच ऑप्शन आहेत.
हा, माझा एक क्वेश्चन राहिला.
बरं,
पाच ऑप्शन नाही, चारच ऑप्शन.
हो नाही, मला काल एक दोन जण म्हणजे सर 5 ऑप्शन आहेत, मीच उडालो, कारण TCS 5 option घेतच नाही कधी, 4च ऑप्शन असतात TCS चे.
नाही, चारच ऑप्शन.
IBPS 5 option घेतो परीक्षेला.
हो हो हो.
तर आता एकंदरीत सारांश सांगायचं झालं तर GS GK current 2023 जास्त विचारतायत. BMC चे काही प्रश्न येतात इलॉजिकल, म्हणजे त्याला सेन्स नाही, काही लॉजिक नाही.
हो हो. हा, लॉजिकल. हो.
त्याच्यानंतर मराठी सोपं आहे, बौद्धिक चाचणी सोपं आहे आणि इंग्लिश सोपं ते मीडियम आहे,
मराठी सोपं आहे. हो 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 हो.
बरोबर आहे?
हो हो, बरोबर आहे.
हा, तर तुम्ही इतकी छान माहिती दिली ना, त्याबद्दल मी स्वतः आणि सर्व विद्यार्थी जे आता लाईव्ह आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो. Thank you very much.
नाही, नाही. तर तुमचं असं सहकार्य लाभावं, तुमच्यामुळे माझी कुठेतरी पोस्ट निघावी माझी एवढी.
नाही नाही, पोस्ट लिगेल तुम्ही अभ्यास करत राहा.
हो हो हो.
फक्त यावेळेस आपल्याला GK मध्ये फटका बसला, पण मराठी, इंग्लिश, बौद्धिक जे मी ई बुक मध्ये दिले त्याच टॉपिकवर प्रश्न येत आहेत तुम्हाला.
हो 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 हो.
आता GK मध्ये असं ते इलॉजिकल आणि सेन्स नसलेले प्रश्न टाकतात, त्याला आपण काही करू शकत नाही ना.
हो, तिथे आपल्या ह्याला जिल्हा जिल्हा डिस्ट्रिक्ट कोर्टला पण त्यांनी.
बरोबर आहे. आणि ई बुक मध्ये आपल्या करंट अफेअर्स नाहीच हे मी आधीपासून सांगत होतो.
हा. हो, आधीपासून सांगितलेलं.
करंट अफेअर्स साठी काहीतरी वाचा असं स्पष्ट सांगत होतो मी.
हो, नाही. हो हो हो, चालेल चालेल.
चालेल, thank you. हा, Okay okay.
हा.
तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेलं आहे कशा पद्धतीनं पेपर होता, कोणत्या टॉपिकला तुम्ही महत्व दिलं पाहिजे. व्यवस्थित छान, खूप छान त्यांनी माहिती दिली शांतपैकी. तुमचाही पेपर झाल्यानंतर तुम्हाला विनंती आहे की 8806068618 हा जो माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे याच्यावर मला प्रश्न पाठवा किंवा फोन करा. मग असं लाईव्ह पण घेता येईल किंवा लाईव्ह जर बोलायचं नसेल तर व्हॉट्सअपला प्रश्न पाठवा, त्याच्या आधारे सुद्धा माहिती घेऊया. आणि लेखक व टोपण नावं करा, त्याचा वाटल्यास मी सेपरेट व्हिडिओ टाकतो ऑफलाईन मध्ये 10 10:30च्या दरम्यान आजच, कारण त्याच्यावर 2 प्रश्न येत आहेत आणि हमखास मी जे टाकल ना त्यापैकीच ते 2 प्रश्न असतील. तर GS आणि GK चा विचार करू नका, वाचायचं तर करंट अफेअर्स वाचा. त्यामध्ये काय वाचायचं हे मी तुम्हाला सांगितलंय. 2023 मध्ये क्रीडा, महत्वाच्या घटना, त्याच्यानंतर तुमचं त्यांनी योजना हे व्यवस्थित करा, त्या पुरस्कार एक व्यवस्थित करा, कारण काल पुरस्कार विचारले होते त्यांनी. आता शेवटी कसं आहे, चालू घडामोडी हा प्रचंड व्हास्ट विषय आहे, काय विचारतील याची गॅरंटी नसते. बीएमसीचं काही वाचलं नाही तरी चालेल, कारण इरिलिव्हंट सेन्स नसलेले प्रश्न कुठूनही काही उचलून ते टाकतायत, विचारतायत, ज्याला काहीच अर्थ नाही असले प्रश्न विचारतायत. त्यामुळे बीएमसीचं तुम्ही किती केलं आणि काही केलं तर काही अर्थ नाहीये त्याला. ठीक आहे. आणि मग मराठी सोपं आहे, बुद्धिमत्ता चाचणी सोपं आहे, इंग्लिश सोपं ते मीडियम आहे. तर अशा पद्धतीनं पेपर येत आहेत. तर थांबूयात मित्रांनो, छानपैकी मी तुम्हाला माहिती दिली. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलो नाही, पण सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी ज्यांनी केलं नसेल त्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तुम्ही जॉईन झालात त्याबद्दल आपला आभारी आहे. परत एखाद्या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण भेटूयात. आता लेक्चर स्टॉप करतो. Good night everybody.